नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. दोन दिवस व्हिडिओ आले नाहीत त्यासाठी खूप खूप सॉरी, पण मी एकदम स्वस्थ आणि मस्त आहे. तुम्हाला माहीत आहे तुमच्यासाठी काही ना काही नवीन करत असते, त्याच्यासाठी दोन दिवस मला वेळ द्यावा लागला होता, बाकी काही नाही. खूप खूप सॉरी ज्यांनी ज्यांनी माझी वाट पाहिली त्यांच्यासाठी. तर व्हिडिओ तुम्ही बघत आहात किंवा व्हिडिओ उद्यापासून मी अजून नवीन नवीन टाकील. सगळ्या पोटल्या आल्या आहेत, त्या कशा वापरायच्या आहेत, काय आहे याची माहिती तुम्हाला पाहिजे, त्याचेही व्हिडिओ मी लगेच तुम्हाला पुढं पुढं टाकते. दोन तीन दिवस जर थोडेसे व्हिडिओ दोन आले, म्हणजे एक तुम्हाला जे हवं आहे त्याचा म्हणजे प्रोडक्टचे एखादा व्हिडिओ येईल आणि उपायांचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असेल. तर दोन्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला घेताना असं होत नाही की मग ताई हे कसं वापरायचं आहे कसं वापरायचं. शक्यतो संध्याकाळचा व्हिडिओ जर मी टाकला एक दोन तीन दिवस तर तो प्रोडक्टबद्दलचाच असेल आणि सकाळचा व्हिडिओ हा आपला ज्यांना उपाय पाहिजे ते सुद्धा तुम्हाला आवडतात. परवा कणकेमध्ये काय काय घालावं हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर चला, अगदी डोळे बंद करून तुम्हाला काहीतरी नवीन द्यायचं, म्हणजे मी तुम्हाला त्या दिवशी सांगत होते की एवढी सुंदर नवग्रह चौकी बनवली आहे आता, ती तुम्हाला बघूनच तुमचं मन खुश होईल. तसंच माझं पण झालंय की मी नवग्रही चौकी जशी माझ्या हातात मिळाली आहे तशी सोडतच नाहीये. तर ही आहे आपली नवीन नवग्रह चौकी. कशाची आहे बघा सगळेजण, की ही नव चौ नवग्रह चौकी आहे क्रिस्टलची. तुम्हाला माहिती आहे आता क्रिस्टलची पॉवर काय आहे हे आता निदान छोटीशी अशा फॅमिलीमधल्या कुणालाही सांगायची गरज नाही की क्रिस्टल किती पॉवरफुल आहे. तर ही च नवग्रह चौकी केली आहे आपली, ती लाकडी चौकी होती आणि आता ही चौकी केली आहे क्रिस्टलची. हा, ही फुटायची शक्यता आहे पण काम पण तेवढंच जबरदस्त करणार आहे. अगदी मी सांगते या या ज्या आत्ता पाच राशी आहेत ज्यांना शनीची ढय्या आणि शनीची साडेसाती हे चालू आहे, त्यांनी अजूनही नवग्रह चौकी घेतली नसेल तर ही नवग्रह चौकी नव नक्की घ्या. का तर डबल काम करणार आहे ही क्रिस्टलचं काम. आपल्याकडची ही पण चौकी चालूच आहे, ही नाही असं नाही, लाकडी चौकी ही आपली चालूच आहे, ही सिद्ध करून देणारच आहे, रेकी करून देणारच आहे. पण यापेक्षा नवीन काहीतरी करायचं कायमच आपल्या डोक्यात असतं, त्या मनानं मी ही नवग्रह चौकी तयार केली आहे. तर इथं हे नवी ग्रह आहेत, नवी ग्रहांच्या कलरप्रमाणे त्यांचे त्यांचे इथं क्रिस्टल पण आहेत. म्हणजे बघा स सगळ्या ह्याचे क्रिस्टल आहेत, तुम्हाला हा फिरोजा सुद्धा ह्याच्यामध्ये येत आहे. तर हे सगळे क्रिस्टल, त्याच्यावरची यंत्र, त्याच्यावरचे आकडे इतके व्यवस्थितपणे दिसत आहेत. कारण काही काही लोकांचं काय म्हणणं होतं की ताई ह्याच्यावरचं यंत्र किंवा आकडे आम्हाला व्यवस्थित दिसत नाहीत, किंवा रोज आम्हाला जर पूजा करायला वेळ नसेल तर आम्ही ह्याचं मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट काढून मग नवग्रह मंत्र म्हटला तर चालेल का वगैरे असं असायचं. पण त्यावेळी त्याच्यावरचे कारण ते लाकडावर काढले गेले, त्याच्यावर काच आहे म्हणून. पण ह्याच्यावरचे आकडे तुम्हाला एवढे मस्तपैकी दिसणार आहेत. आता हे माहिती आहे मला उलटे दिसत असतील, पण नुसता तुम्ही कलर फील करा त्याचे, किती सुंदर सुंदर क्रिस्टल आहेत बघा.
की मी तरी निदान गेले दोन तास या चौकीला सोडलंच नाहीये, एवढी ही चौकी मस्तपैकी आहे. नवग्रह चौकी आहे, काम तेच करणार, पण क्रिस्टल असल्यामुळं त्याची पावर अजून दसपट वाढणार. किमतीलाही जास्त आहे, पण जे क्रिस्टल शौकीन आहेत त्यांच्यासाठी ही किंमत अगदी थोडी आहे. या चौकीपेक्षा ह्याची किंमत जास्त आहे. ही ही तुम्हाला मिळत राहणार आहे ज्यांना हवी आहे त्यांना, पण आता ही पण मिळत राहणार आहे ज्यांना हवी आहे त्यांना. पण ह्याचं पण काम तेच तसंच आहे, जसं बॉटलला तुम्ही आधी बुकिंग केलं आणि तुम्हाला महिना दोन महिने थांबावं लागलं आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला बॉटल देऊ शकले. जवळजवळ तीन महिने बॉटल करणं चालू होतं, त्याच्यानंतर तुम्हाला बॉटल मिळायला सुरुवात झाली. ही बॉटल घेतलेल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचप्रमाणे ह्याचं पण होणार आहे. ही चौकी ज्यांना हवी आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क करा, मी तिथं तुम्हाला किंमत सांगते. हवी असेल तर तुम्हाला ह्याचं जितके पे असतील ते पे करून तुम्हाला बुकिंग करून ठेवावं लागेल. त्यावेळी मी त्या चौक्या तेवढ्याच तयार करीन. तर खूप म्हणजे माझ्या नेहमीच्या भाषेत डबल धमाका नाही तर म्हणजे म बोलू शकत नाही एवढा मोठा हा धमाका आणि एवढा मोठी हे कुठेही मिळणार नाही आहे. पहिली गोष्ट हे सांगते तुम्हाला की ही चौकी तुम्ही गुगल करा, नाहीतर अजून गुगलच्या पप्पाकडे जा, कुठंही जा, तुम्हाला ही चौकी कुठंही मिळणार नाही, कारण हे आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे. जशी आपली बॉ बॉटल आहे, जसा सरस्वती क्रिस्टल आहे, तसंच हे सुद्धा स्वतःचं आपलं आहे. आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा अजून एक धमाका लवकरच तुमच्यासाठी येत आहे की तो सुद्धा अजुबा आहे क्रिस्टलमधला. असा क्रिस्टल तुम्ही कधी पाहिला नसेल आणि असं काम कुठल्या क्रिस्टलनं केलं नसेल, असा क्रिस्टल तो कुठेही दुनियेत नाही. त्या पद्धतीचं क्रिस्टल घेऊन मी अजून एक तुमच्यापाशी लवकरच हजर होत आहे. पण ही नवग्रह चौकी ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती जरूर जरूर संपर्क करा, किंमत विचारा. आपण जेवढ्या तुम्हाला लागतील तशा तशा बनवायला वेळ लागेल. आधीच मी सांगते, संपूर्ण ह्याला तुम्हाला दोन महिने लागतील. तुम्ही बुकिंग केल्यापासनं दोन ते अडीच महिने लागतील तुम्हाला, कारण मला ही एक चौकी बनवायला दोन महिने लागलेत. मग त्या मानानं ह्याच्यावरची प्रिंटिंग, ह्याच्यावरचं परत कुरिअरपर्यंत तुमच्यापाशी व्यवस्थित पोचलं पाहिजे, असे भरपूर त्याच्या मागं सगळे अभ्यास असतात. आणि त्याच्यानंतर हे कुठंतरी माझं जे नवीन नवीन असतं ते तिथं तयार होत असतं. परत एकदा सांगते, सरस्वती क्रिस्टल दुनियेमध्ये कुणी देऊ शकत नाही, दिली तर ती माझी कॉपी असेल. आपली वॉटर बॉटल दुनियेत कुणी देऊ शकत नाही, दिली तर ती माझी कॉपी असेल. आणि ही चौकी सुद्धा दुनियेत कुठेही नसेल, कारण हे आपलं स्वतःचं आहे, आपण स्वतः डिझाईन केलेलं आहे. हे कुठंही मिळणार नाही. जिथं मिळेल ती यानंतरची कॉपी असेल. मला सगळ्यांनी गुगल करा आणि सांगा क्रिस्टलची चौकी कुठं आहे का.
आपल्याकडं बघा, बाहेर बघा, कुठंही बघा, ही चौकी तुम्हाला कुठं मिळती का बघा का, तर ही आपण तयार केलेली आहे. तर चौकीला मागं असं आहे, इथं ठेवायला तुम्हाला पाय आहे, वापरायची मात्र व्यवस्थित आहे. जसं आपण पाचशे वीस तुम्हाला माहिती आहे प्रत्येक क्रिस्टल हा फुटतो, त्यामुळे वापरायला दिसायला एवढी सुंदर आहे म्हणजे वापरायला पण तेवढीच आहे. देवाऱ्यात ठेवायची का? हो, देवाऱ्यात ठेवायची. नवग्रह चौकी बेडरूममध्ये ठेवायची नाही, देव्हाऱ्यातच ठेवायची. क्रिस्टलची असेल तरी देव्हाऱ्यात ठेवायची. याला हळदी कुंकू पाणी फुलं काहीही घालायचं नाही, कारण प्रत्येक ग्रहानं सिद्ध करून वर रेकी करून ज्याचे ज्याचे क्रिस्टल ज्या त्या ग्रहांचे क्रिस्टल इथं वापरले त्याची त्याची रेकी देऊन घरातल्या सर्व माणसांवर पॉवरफुल रेकी देऊन तुमच्यापर्यंत ही पोहोचणार आहे. त्यामुळं ह्याला कोणत्याही प्रकारचं पाणी लावणं, हळद कुंकू लावणं, फुलं वाहणं काही करायचं नाही आहे. तुम्ही फक्त रोजचा नमस्कार करा आणि ज्या प्रकारे आपण क्रिस्टलला अफर्मेशन देतो त्या प्रकारे फक्त ह्याला अफर्मेशन द्या की हे नवग्रह माझ्यावर खुश आहेत सगळेजण, त्यासाठी thank you universe. अजून तुम्हाला मी सांगत जाईल ह्याच्या पुढच्या पुढच्या स्टेपमध्ये काय काय तुम्ही देऊ शकता, कुठल्या पत्रिकेत कुठला ग्रह खराब असेल तर त्याच्यासाठी तुम्ही काय अफर्मेशन देऊ शकता, या गोष्टी मी तुम्हाला जसं आपल्याला बुकिंग वाढेल तसा तसा मी तुम्हाला अजून ह्याची माहिती देईल. पण एवढी सुंदर नवग्रह चौकी कुणाला माझ्या हातातनं काढून घेऊ वाटते का बघा, की खूप म्हणजे खूप सुंदर आहे ही चौकी. आणि असं ठेवायला आहे, आपल्याला ह्याच्यातच ठेवायची आहे. शोकेसमध्ये ठेवली तरीही चालणार आहे, पण अशा शोकेसमध्ये की ज्याला कुलूप नाही घालायचं. नवग्रह चौकी किंवा नवग्रहांचं काहीही असो ते कधी बंद नाही करून ठेवायचं. ते बंद केलं तर आपलं पण किस्मत का ताला बंद, त्यामुळं बंद नाही करायची. तुम्ही शोकेसमध्ये ठेवली तरीही चालणार आहे. तुम्ही तुमच्या धंदा व्यापार जे काही असेल त्याच्या टेबलावर ठेवली तरीही चालणार आहे. नवग्रह चौकी देव्हाऱ्यात ठेवली तरी चालणार आहे, पण लॉकरमध्ये कपाटामध्ये ज्याला कुलूप आहे तिथं ठेवायची नाही. साधं दार आहे तिथं ठेवली चालेल, पण कुलपात बंद करून ठेवायची नाही. आता हे नका विचारू ताई आम्ही लॉकरला कुलूप नाही घालणार पण आत ठेवू का, नाही, तो लॉकर आहे, त्याचं नाव लॉकर आहे, त्यामुळं लॉक होणार नशीब, त्यामुळे लॉकरमध्ये चालणार नाही, शोकेसमध्ये वगैरे चालू शकते. तर बघा मी अजून पुढं पुढं तुम्हाला ह्याच्या बऱ्याच काही गोष्टी सांगेल, पण आत्तापुरता एवढंच की तुम्हाला ही नवग्रह चौकी कशी वाटली, ही नवीन ताईची जे आहे नवीन आपलं एक प्रोडक्ट आहे ते कसं वाटलं, ह्याच्यासाठी सगळ्यांनी छान छान कमेंट करा. घेणं न घेणं हा आपला आपला प्रश्न आहे, इथं कुठेही बळजबरीचा भाग नाही आहे, पण जे आहे जे एवढं सुंदर आहे त्याचं कौतुक मात्र सगळ्यांकडनं नक्कीच झालं पाहिजे. तर भरभरून लाईक करा, भरभरून कमेंट करा आणि ज्यांना हवी असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा. त्याचप्रमाणे तुम्हाला अकरा शुक्रवारच्या मी रेमेडी सांगितलेल्या आहेत की अकरा मनी कॅन्डल, ज्यांना मोठी मनी कॅन्डल घेणं शक्य नसतं त्यांनी अकरा शुक्रवार ही मनी कॅन्डल घरामध्ये लावा. ज्यांना अकरा म्हणजे याचासुद्धा भरपूर प्रमाणात ऑफरमध्ये काढते मी, उद्या परवा दोन दिवसात या ऑफर येतील ह्याच्या. तर ही छोटीशी मनी कॅन्डलसुद्धा तुम्ही अकरा दिवसाची शुक्रवारची रेमेडी करू शकता. अकरा दिवस किंवा अकरा शुक्रवार दोन्ही रेमेडी मी तुम्हाला उद्या परवा दोन दिवसात सांगते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ करणार आहे तर त्यावेळी करू शकता. या मनी कॅन्डलमध्ये मनी आकर्षित करून घेण्याचे सगळे म्हणजे जो आपण पाचशे वीसला क्रिस्टल वापरतो तो क्रिस्टल आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, परत तेजपत्ता आहे, म्हणजे जे जे आपण सगळं वापरतो ते ते संपूर्ण मसाला ह्याच्यामध्ये घातलेला आहे. त्यामुळं मनी मॅग्नेटचं काम ही करणार आहे. तुम्ही दुकानामध्ये रोजच्या रोज लावू शकता, तुम्ही घराच्या दारात रोजच्या रोज लावू शकता. तेलाचा तुपाचा दिवा लावाच लावा, त्याच्या ह्याच्यावर मी नाहीये, पण हे सुद्धा करणं अतिशय गरजेचं आहे, कारण मनी कॅन्डलवर सुद्धा रेकी दिले जाते आणि कॅन्डल मॅजिकमधले जे काही ह्याच्यामध्ये आहे ते सर्व करून तुम्हाला दिलं जातं. त्यामुळं आपोआपच मनी आकर्षित तुमच्याकडं होत राहतो. त्याचबरोबर सगळ्यांचं तेच पती प्रेम प्राप्ती, हे प्रेम प्राप्ती ते ते प्रेम प्राप्ती, सगळ्यांना आपल्या घरामध्ये सर्वजण एकत्र राहण्यासाठी, एकमेकावर एकमेकाचं प्रेम राहण्यासाठी किंवा पती पत्नी प्रेम प्राप्तीसाठी किंवा तुम्ही तुमचा अजून लव असेल तरीसुद्धा कुठल्याही गोष्टीसाठी ही कॅन्डल पिंक कॅन्डल ती कॅन्डल पिंक तयार केलेली आहे, तर अतिशय उत्तम आहे. अशी कॅन्डलसुद्धा तुम्हाला कुठं दिसणार नाही, का तर हे सुद्धा आपलं घरचं प्रोडक्शन आहे. यामध्ये काय आहे तर यामध्ये तुम्हाला हा पिंक कलर आहे, वर ह्याच्यात लव ऑइल घातलेलं आहे, त्यातच रोजच्या रोजच्या पेटल्स घातलेले आहेत आणि जो आपण पिंक क्रिस्टल वापरतो लवसाठी तो क्रिस्टल सुद्धा यामध्ये आहे. तर याच्या पण रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि रेमेडीपेक्षा सुद्धा रोज घरात जर सगळे असताना तुम्ही जेवायच्या टेबलावर जरी लावली, आणि माझं व्हॅक्स हे प्युअर व्हेजिटेरियन व्हॅक्स असतं, सोया व्हॅक्स असतं, कुठल्याही प्रकारचं जे माहिती आहे तुम्हाला ते व्हॅक्स कुठेही नसतं. त्यामुळं अगदी जर आपण सगळे मिळून जेवतो त्या जेवणाच्या टेबलवर लावली तरी त्याच्यामधल्या लव ऑइलनं, त्याच्यातल्या रोज पेटल्सनं, त्यातल्या लव इसेन्सनं आपलं घर प्रभावित होतं आणि आपल्या घरामध्ये एकी राहते. त्याचप्रमाणे आपण बेडरूममध्ये लावली तर पती पत्नीमधलं वातावरण हे रोमॅन्टिक व्हायला सुरुवात होते. तेच तुमच्या मित्रमैत्रिणीबद्दल सुद्धा होऊ शकतं. कुठलंही नातं, जसं टायगर पिंक ब्रेसलेट आपलं कोणतंही नात्यासाठी ग्रेट आहे, तशीच ही कॅन्डल स्वस्तात मस्त आहे. तर या सगळ्याच्या तुम्हाला किमती विचारण्यासाठी वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क करावा लागेल. तिथं या नंबर लवकर लागत नाही, मला माहीत आहे, पण कमेंटमध्ये लिहित बसण्यापेक्षा व्हिडिओ बघता आणि कमेंटमध्ये लिहिता की ताई आम्हाला हे पाहिजे, तू इथं किंमत सांगत नाही, तर माझा हा रूलच आहे पहिल्यापासून की मी कधीच सांगत नाही. कधीतरी बहुतेक एक किंवा दोन गोष्टीच्या मी कधीतरी इथं किमती तुम्हाला सांगितल्या असतील. तर व्हॉट्सअप नंबर आहे, दोन दिवस लागू शकतात, माझं दोन तीन दिवसाचं काम साठलेलं आहे. हाय करून नंबर वरती घ्या. कासव आलेली आहेत, लेडीज अंगठी आलेली आहे, अगदी तो थोड्या वेळात संपून जातात हजारो अंगठ्या, त्याच्यामुळं पटपट बुकिंग करा, परत मिळालं नाही म्हणू नका. लेडीज अंगठीवरचं जे ब्रेसलेट होतं, मनी मॅग्नेट ब्रेसलेटची ऑफर संपली आहे आणि त्या ठिकाणी आता इव्हल I ब्रेसलेटची ऑफर चालू आहे. तर ऑफरचा फायदा घ्या आणि लवकर लवकर हे करा. त्याचप्रमाणे तुम्ही मला इव्हल I सोडून सुद्धा जर तुम्हाला सिट्रीन सोडून जर कुठलं ब्रेसलेट हवं असेल, सिट्रीन आणि पायराईड हे दोन ब्रेसलेट सोडून आपल्याकडचं असणारं कोणतंही ब्रेसलेट राशीचं नाही, तर तुम्हाला मी ते ब्रेसलेटसुद्धा जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर मी तुम्हाला चेंज करून देऊ शकते. तिथं तुमचं माझं कसं जुळतंय बोलणं त्याच्यावर अवलंबून आहे ते. पण ऑफरमध्ये तर आता आपलं इव्हल आयचं ब्रेसलेट अंगठीवर काढलेलं आहे, अंगठ्या भरपूर आलेल्या आहेत. ज्यांच्या पहिलं पे झालेलं आहे त्यांना मिळणार आहे मनी मॅग्नेट ब्रेसलेट, पण ज्यांचं आजपासूनचं पेमेंट आहे त्यांना आजपासून इव्हल आयचं ब्रेसलेट त्याच्यावर फ्री आहे. जेंट्स अंगठीवर कोणत्याही प्रकारचं ब्रेसलेट फ्री नाही, फक्त लेडीज अंगठीवरच फ्री आहे. तुम्ही तेच ब्रेसलेट मिस्टरांना देऊ शकता, अंगठी तुम्ही वापरू शकता. अंगठ्यासुद्धा जेंट्सच्यासुद्धा आपल्याकडे आहेत, तर तुम्ही त्याही मागवू शकता. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.